नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी अगदी झटपट अशी पंधरा मिनिटात तयार होणारी नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. खूप टेस्टी असा हा नाश्ता तयार होतो. यासाठी तुम्हाला कुठल्याही पूर्वतयारी म्हणजे आदल्या रात्री काहीही भिजवायची वगैरे काही गरज नाही. पंधरा मिनिटात हा तयार होतो आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातात. तर चला मग नाश्त्याची रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर बघा, इथे मी अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. आपण पोहे सकाळी नाश्त्याला जे बनवतो तर ते आहेत. हे पातळ किंवा जाड कुठलेही तुम्ही घेऊ शकता. फक्त पातळ असतील तर थोडं कमी पाणी घालायचं आहे. हे थोडे जाड आहेत. तर बघा, मी आधी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने हे धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये बघा थोडं पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि हे भिजत ठेवायचे आहेत पाच मिनिटपर्यंत. पाच ते दहा मिनिट तुम्ही हे भिजायला ठेवू शकता, पण अगदी पाच मिनिटात देखील छान भिजतात हे. खूपच आपल्याला पाणी टाकायचं नाही, अगदी थोडे बुडतील एवढं पाणी टाकायचं आहे. त्यानंतर एक वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. आपण शिरा बनवण्यासाठी जो रवा वापरतो तर तो रवा मी इथे घेतलेला आहे. तो आधी चाळणीने व्यवस्थित असा चाळून घ्यायचा आहे, म्हणजे काही त्यामध्ये घाण असेल तर निघून जाते. आणि हे बघा, घरी मी लावलेलं दही होतं, घट्टसर दही तुम्हाला दिसत असेल. तर आता यामध्ये मी हे तीन मोठे चमचे दही टाकून घेणार आहे. आणि दही हे तुम्ही जास्त आंबट घ्यायचं नाही, ताजं फ्रेश दही घ्यायचं आहे. तीन चमचे दही टाकल्यानंतर हे आधी रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर जर आपल्याला आवश्यकता असेल त्याप्रमाणे थोडं पाणी टाकायचं आहे, म्हणजे साधारण अर्धी वाटी पाणी आपल्याला लागणार आहे. तर ते आता अर्धं पाणी आधी टाकून नंतर मी पुन्हा नंतर दुसरं टाकणार आहे. आधी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्स करायचं आहे. तर ते मी आता व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. छान असा हा पौष्टिक पदार्थ आपला तयार होतो. तर बघा, हे ह्या प्रमाणामध्ये भिजून आपल्याला झाकून हे सात ते आठ मिनिट ठेवायचं आहे. इकडे आपले पोहे देखील आता भिजून झालेले आहे. तोपर्यंत रवा देखील आपण आता दाखवते. तर रवा देखील आपला भिजलेला आहे. साधारण सात ते आठ मिनिटात दोन्हीही वस्तू व्यवस्थित भिजतात किंवा पाच मिनिट देखील भिजवलं तरी देखील चालेल. तर आता आपल्याला हे दोन्ही वस्तू वाटून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मी इथे रवा वाटून घेतलेला आहे. ते वाटताना मी यामध्ये अगदी फक्त दोन चम्मच पाणी टाकलेलं होतं. त्यानंतर आता हे पोहे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. ज्या भांड्यात मी रवा वाटला आहे त्याच भांड्यात पोहे टाकून घेतले आहे. त्यानंतर मी तीन हिरव्या मिरचीचे तुकडे घेतले आहेत. तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरची कमी वापरा. त्यानंतर कोथिंबीर भरपूर टाकून घ्यायची आहे.
कोथिंबीर टाकल्यानंतर बघा आपल्याला आता पाव वाटी पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे वाटून झालेलं आहे. आता वाटलेल्या रव्याच्या मिश्रणामध्ये हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये आता मी एक टोमॅटो आणि एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो मी टाकून घेणार आहे. इथे तुम्ही आवडीनुसार तुम्ही भाज्या देखील यामध्ये घालू शकतात. मी फक्त टोमॅटो आणि कांदा टाकला आहे. त्यानंतर एक चमचा जिरं टाकला आहे. पाव चमचा मी इथे धनेपूड टाकून घेतलेली आहे. धनेपूड ही ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकतात किंवा स्किप करू शकतात. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि नंतर मग व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, मी आप्पे पात्रामध्ये अशा पद्धतीने तापायला ठेवलं आहे आणि तेल लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि चमचेच्या साहाय्याने अशा पद्धतीने सर्व याच्यामध्ये ते टाकून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण याच्यात मी टाकून घेणार आहे. एका बाजूने सुरुवात करून शेवटी मग सेंटरचा भाग आहे तिथं टाकायचा आहे, कारण सेंटरला लवकर हे होतात. त्यानंतर लो फ्लेमवर हे आपल्याला दहा मिनिट वाफून घ्यायचं आहे. हे बघा, मी आता तुम्हाला दाखवते झाकण काढून. झाकण काढल्यानंतर बघा, मी त्यावर वरून पुन्हा एकदा तेल टाकून घेणार आहे. संपूर्ण बाजूला तेल टाकून झाल्यानंतर म्हणजे पुन्हा मी एक दोन मिनिट हे झाकण ठेवून घेतलेलं होतं. आता बघा, तुम्हाला आता मी एक दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला सर्व आप्पे आहेत तर ते पलटून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याची दुसरी बाजू देखील छान व्यवस्थित भाजून होते. पलटून झाल्यानंतर मी पुन्हा तीन मिनिटांपर्यंत ते झाकण ठेवून बघा अशा पद्धतीने दोन्ही बाजूला मी भाजून घेतलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त असं लालसर असे ते करू शकतात, पण मी याच प्रमाणामध्ये भाजते. आणि त्यानंतर सॉससोबत तुम्ही हे खाऊ शकतात किंवा चटणीसोबत खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने झटपट असा हा तयार होणारा नाश्ता आहे, तर नक्की बनवून बघा. कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.